नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला व्हिडिओ समोर स्क्रीनवरती पाहून लक्षात आलेच असेल की आपला विषय काय असणार आहे. तर आज आपण बनवतोय ज्ञानेश्वरी जी गीता असते त्याच्यासाठीच आपण वस्त्र कवर बनवतोय. एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने याची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम सुंदर अशी ही बनवून तयार होते आणि अगदी दहा मिनिटाच्या आत तुमचं हे शिवून पाच मिनिट सुद्धा म्हणायला हरकत नाही, कारण फक्त दोन शिलाई मारले की आपलं कवर जे आहे ते तयार होतं. चला तर पाहूया कशा पद्धतीने शिवायचं आहे आणि एकदम कमी वेळेत आणि आकर्षक असं कवर आपली ग्रंथ जे आहेत ते कधीही खराब होणार नाहीत या पद्धतीने जर तुम्ही बांधून ठेवले तर. चला तर त्यांना जास्त दीर्घकाळ टिकवण्यासाठी हे जे कवर आहे ते आपण बनवूया. त्याच्यासाठी लागणार आपल्याला फक्त कपडा आणि दोरा, बस दोन वस्तूपासून हे तयार होणार आहे. पण याचं जे मोजमाप आहे ते खूप अचूक आहे. आता ज्ञानेश्वरी ग्रंथ जे आहे त्याच्यासाठी मी कपडा घेणार आहे साडेपंधरा इंच, इथे थोडासा जास्त आहे, मी ते नंतर कट करून घेणार आहे. तर पाहूया दोन्ही बाजू जे आहेत ते साडेपंधरा साडेपंधराच घ्यायचे आहे, तरच ते वस्त्र जे आहे ते सुंदर आणि परफेक्ट असं बसणार आहे. जर तुमचा ग्रंथ थोडासा मोठा असेल तर तुम्ही मग एक इंच वाढवून घेऊ शकता. तर इथं थोडासा जास्त आहे, पाव इंचला सुद्धा कमीच आहे, तितकं सुद्धा आपल्याला जास्त नकोय. अगदी तुम्ही पंधरा घेताय तर पंधरा घ्या, सोळा घेतलं तर सोळा घ्यायचे आहे. अगदी चौरस जो आहे, चौकोनी जो कपडा आहे तो एकदम बरोबर यायला हवा, तरच आपली फिनिशिंग आणि त्याचा जो आकार आहे ते छान येणार आहे. नाहीतर मग आकार बदलला तर मग आपला जो ग्रंथ आहे तो व्यवस्थित बसणार नाही. तर इथं आपण जी बंद करतोय नाडी बांधण्यासाठी, तर इथं घेतलेला आहे दोन इंचाचा कपडा. त्यानंतर पाहूया याच्यासाठी तुम्हाला इथं अस्तरचा यूज करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे, पण या स्टेपने द्यायचा नाहीये, फक्त तुम्हाला एक्झाम्पल साठी दाखवते. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ते इथे फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने. नंतर तुम्हाला मी इथे जे आहे हे कोन, तर इकडच्या बाजूने आपल्याला उलट किंवा सुलट कपडा आहे ते बघून घ्यायचं आहे सुरुवातीला. आज जर आपण शिलाई सुरुवात केली तर नंतर आपल्याला पुन्हा उकलावी लागणार आहे. तर आता सुरुवातीला काय करायचं आहे, एकतर सरळ किंवा मग उलटा भाग जो आहे तो आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. आता या बाजूने आपण कोणताही एक बाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे. तर एक साईडला जे बंद बाजू आलेली आहे त्यामुळे मी एकच साईड शिवून घेणार आहे, किंवा मग तुमच्याकडे जे बंद बाजूचा जो कपडा नसेल तर दोन्ही बाजूने आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवते ती स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही कवर बनवून तयार होतं.
ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणा किंवा मग स्वामी चरित्र म्हणा, आता सध्या तर स्वामी चरित्रासाठी सुद्धा आपण अशा पद्धतीचं कवर करू शकतो. सध्या तर त्याची पूजा वगैरे खूप जास्त करत असतो आणि मग ठेवण्यासाठी मग आपण उघडं ठेवत असतो बऱ्याच वेळेला, तर अशा पद्धतीने त्याला सुद्धा आपण कवर बनवू शकतो. या पद्धतीने आता हे पाहूया, तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे, पण कशा पद्धतीने जोडायची, त्याची सुरुवात कशी करायची इथे मी एक्झाम्पलसाठी दाखवते. सुरुवात कशी करायची आहे ते दाखवते. एक साईड आपण शिवून घेतलेली आहे आणि एक साईड व्यवस्थित असं शिवलेलाच म्हणजे काटाचा भाग आहे. आता हे जो जे शिवलेले भाग आहे ते समोरासमोर आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याचं सेंटर काढून घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला शिलाई जी आहे ती सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपण एक शिलाई जी आहे ती करून घेणार आहोत. इथे तुम्ही अस्तर वापरलात तर डबल एक शिलाई अस्तरसाठी द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा सुद्धा भाग इथं जोडून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही पाच मिनिटाच्या आत सुद्धा हा कवर म्हणायला हरकत नाही, तयार होतं. तर पाहूया इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे सुद्धा आता जॉईंट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला हे जॉईंट करायचे. अस्तर लावाल तर त्याच्यासाठी सुद्धा हीच स्टेप आहे, कुठेही वेगळं आपल्याला जास्त किचकट वाटणार नाही. शिलाई करत असताना व्यवस्थित शिलाई करायची. दो दुहेरी जर शिलाई केली तर आपला कपडा जो आहे ते खूप काळ टिकतो आणि मग उकवला उकलला जात नाही आणि व्यवस्थित असं टिकण्यासाठी मदत होते. राहिलेला दोरा कट करायचा आहे. पाहू शकता आता जवळपास हा कवर तयार सुद्धा झालेला आहे. डबल शिलाई द्यायचं खूप महत्त्वाचं आहे. आता उलटा करून पाहूया आपण याच्यामध्ये काय आपल्याला फरक जाणवतोय. तर या पद्धतीने आता हा आपला कवर तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक नाडी शिवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथं प्रेस सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. हा आपला कवर आता जवळपास तयार झालेला आहे. आता याला नाडी कशा पद्धतीने शिवायची आहे ती बघूया. एकदम सोपी आणि खूप सिंपल असा हा आपला व्हिडिओ असणार आहे. जर तुमच्याकडं नवीन फेटे असतात, तर लग्न कार्यामध्ये बांधलेले फेटे असतात, पण आपण त्याचा यूज करत नाही, त्याचा सुद्धा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. फक्त वापरत असताना त्याला वॉश करूनच वापरायचा आहे, कारण कुठलाही कपडा आपण देवासाठी वापरतोय तर एकतर नवीन घ्यायला हवा आणि जर तुम्ही फेट्याचा वगैरे जर वापरत असाल तर तो सुद्धा वॉश करून घेतला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे नाडी शिवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ते बांधण्यासाठी खूप छान बसते. पण जर तुमच्याकडं लटकन लावण्यासाठी जी दोरी वापरता ती वापरली तरीही चालते. या पद्धतीने आता आपली नाडीसुद्धा तयार झालेली आहे. राहिलेला भाग कट करायचा आहे. तिथे खाली जर तुम्हाला ओपन नको वाटत असेल तर तिथे लटकनसाठी काहीतरी कपड्याचं फॅब्रिकचं जरी बनवला तरी पण चालतं. इथं मला ही जी दोरी आहे व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. दोन ते तीन शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून उकललं जाणार नाही. अशा पद्धतीने आता ही आपली जी दोरी आहे ती पूर्ण बांधून झालेली आहे.
यानंतर आपल्याला सुरुवातीचं जे टोक आहे आपण शिवून घेतला. आता या टोकाला आपण थोडंसं कपड्याने लटकनसारखं बनवून घेऊया, म्हणजे दोरा त्याचा निघला जाणार नाही. या पद्धतीने इथं आता आपल्याला एक, एक सिंपल अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने आता आपण ही शिलाई पूर्ण करून घेणार आहोत. दुहेरी शिलाई द्यायची आहे, कोणतं पण आपण शिलाई देत असताना सिंगल शिलाई कधीच द्यायची नाही, कारण कपडा उकलण्याचे चान्सेस जास्त असतात. या पद्धतीने आता हे उकलून घेतलेलं आहे. शेवटीचा जो भाग उरलेला आहे त्याला थोडीशी फिनिशिंग देऊन कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ही झाली आपली आता पूर्ण पोथीसाठीचं ग्रंथासाठीचं कवर तयार. यामध्ये आपण ग्रंथ जर ठेवला तर अजिबात खराब होणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली? चॅनलवर जर नवीन असाल, आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.